निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
जर आम्ही यात भाग घेतला नाही तर ही सत्ताधारी मंडळी ती शिक्षण संस्था पूर्णपणे मोडून काढतील, खाऊन टाकतील आणि तिथं काहीही राहणार नाही रिकामी बिल्डिंग सोडली तर. आम्ही सर्वांनी मिळून निर्णय घेतला, त्यात नरके साहेब देखील होते. आम्ही सगळ्यांनी इथं एक निर्णय घेतला की कोणी कोणाकडे बोट करायला नको. या पॅनलचे नेते धैर्यशील दादा आहेत, त्यांनाच आपण इकडे उमेदवार करायचं, त्यांच्या ताब्यातच ही संस्था द्यायची, जेणेकरून भविष्यकाळात कुणाचा कोणावरही गैरविश्वास नको आणि चांगल्या पद्धतीने ही संस्था चालवतील आणि येणाऱ्या भविष्यकाळात त्या संस्थेचा विस्तार झाल्याशिवाय राहणार नाही ह्याची आम्हाला खात्री होती. आणि म्हणून आम्ही इथं हे पॅनल घेऊन आपल्या समोर आलो आहोत. जर आपण जर बघितलं तर आपलं सत्ताधारी मंडळी आता वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला परत एकदा आश्वासन देत आहेत. पंचवीस वर्ष तुमच्याकडं संस्था ताब्यात ठेवून देखील तुम्हाला अजून तुम्ही म्हणताय की आम्ही याचा विकास करतो. तुम्हाला विकास करायचा राहू दे, साधी संस्था तुम्हाला सभासदांच्या मालकीची करता आली नाही आणि तुम्ही कुठल्या प्रकारचा विकास करणार? आपण जर गेल्या पाच सहा वर्षात जर बघितलं तर विविध स्पर्धा परीक्षेतनं आपले चांगल्या पद्धतीनं तरुण तरुणी इकडे निवड झालेली आहेत, अनेक परीक्षा त्यांनी दिलेल्या आहेत, पण असा एकही इथं विद्यार्थी आम्हाला मिळाला नाही की ज्यानं सांगितलं की बाबा मी भोगावती कुरुकली कॉलेजच्या त्या शिक्षण मंडळातल्या अखत्यारीत कुठल्याही अकॅडमीमध्ये गेलो होतो, तिकडं प्रशिक्षण घेतलं आणि माझी निवड झाली. त्या बिचाऱ्यांनी पदरमोड करून प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या अकॅडमीमध्ये ॲडमिशन घेतलेत, त्यांचा खर्च झाला, पालकांचा खर्च झाला, परंतु इथल्या ह्या सत्ताधारी मंडळींना साधी तिथं अभ्यासिका सुरू करता आली नाही, साधं स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र सुरू करता आलं नाही. तुमच्या मनात एकदाही अशी भावना आली नाही की बाबा ह्या शेतकरी मुलांसाठी आपण असा काय तर प्रयत्न करूया ज्याच्यासाठी क्लास वन क्लास टूच्या ज्या पोस्ट आहेत त्या स्पर्धा परीक्षा आहेत त्यांचं त्याचं मार्गदर्शन मिळेल आणि त्यांना चांगल्या पद्धतीने इकडे शिक्षण घेता येईल आणि ते भविष्यात या आपल्या भागाचं नाव उज्ज्वल करतील, अशी एकदा देखील तुमच्या मनाला ती गोष्ट शिवून गेली नाही. मला अत्यंत खेद वाटते हे सांगताना की या जिल्ह्यातल्या आणि तालुक्यातल्या नेत्यांना देखील हे वाटलं नाही की बाबा आपण ज्यांचं नेतृत्व करालोय ती आपलं शब्द ऐकत नाही, तर पुन्हा एकदा हे पॅनल करून कुठल्या तोंडानं आपण सभासदांकडे जायचं. परंतु देखील तरी देखील ते अजून तुमच्याकडे येतात आणि म्हणतात परत एकदा आम्हाला विकास करायचा आहे. कुठला विकास करायचा आहे नेमका?
विमान या चिन्हावर शिक्का मारून स्वर्गीय दादासाहेब पाटील कौलवकर शिवशाहू आघाडीच्या उमेदवारांनाच प्रचंड बहुमतांनी.
हम्म क क हा ख ख खमंग, ग ग
कणीदार,
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.